Good morning, welcome back to my channel. कशा आहात? सो वाजले आहे जवळपास 10:30. सकाळची कामं झाले, स्वयंपाक झालेला आहे. अजय निघून गेला हॉस्पिटलला, अन्वीला घेऊन गेला कारण मला थोडंसं बाहेर काम आहे. सो टिफिन घेऊन जाते त्याचं आता, कारण तिकडूनच मग मे बी अन्वीला रिसीव करून घरी घेऊन येणार. सो चला, आज सकाळी सकाळी पाऊस येऊन गेलेला आहे. छान मॉर्निंगला थंड झालेला आहे थोडंसं ॲटमॉस्फिअर. आणि एवढ्या दिवसानंतर आज लिटरली थंड पाण्याने आंघोळ करायला मिळालं, नाही तर सगळं गरम गरम सुरू होतं आतापर्यंत. एवढी उष्णता, म्हणजे जे नऊ तपा म्हणतात ते आत्ता लिटरली आम्ही इथं आल्यानंतर, म्हणजे त्याचे 1-2 दिवसापासून स्टार्ट झालं होतं. त्यामुळे जो आनंद आहे थंड पाण्याचा तो घेताच येत नव्हतं. आणि एवढे माठ ठेवले आहे घरात तरी पण मला वाटते कोविडनंतर 2 वर्षानंतर आम्ही फ्रीजचं पाणी यावर्षी प्यावं लागलं, नाहीतर एवढी गरजच पडत नव्हती आधी. सो यावेळेला म्हणजे माठाचं सुद्धा पाणी व्यवस्थित थंड होत नव्हतं. सो फायनली आज थोडंसं वातावरण थंड झालेलं आहे. चला टिफिन भरून घेते पटकन आणि निघते. सो लवकर जाऊन यायचं आहे, कारण काकू पण 11:30ला येऊन जातात त्या. सो बाकी मी घर वगैरे झाडून ठेवते, त्या आल्यानंतर भांडे घासतात आणि पोसा मारून रात्रीला सगळं सेटअप करून घेतलं. किचनचं जेवढं पण सामान आहे तो जो मेन मेन आहे तो पूर्ण केलं. थोडंफार आहे बॉक्समध्ये छोटं छोटं सामान. सो तो आता जसं जसं पॉसिबल होईल तसं तसं सगळं लावेन. ऑलमोस्ट खालचे सगळे कबर्ड्स पॅक झालेले आहेत. आणि कारण आधी अर्ध सामान किचनमध्ये होतं माझं, अर्ध दुसऱ्या रूममध्ये होतं. आता असं झालं की सगळं किचनचं जेवढं पण सामान आहे किंवा डबे आहे ते पूर्ण किचनमध्येच डंप करते आहे मी.
थोडंफार काही कामं करून घ्यायचे आहेत. बाहेरून Anviचा जो स्कूल ड्रेस आहे त्याला थोडंसं सेट करायचं, फिटिंग वगैरे करून घ्यायचे. सो बघू आता इथं जवळ एक तर आजकाल नुसतं फिटिंग कुणी करून नाही जायला बघत. बघू आता एक दोन ठिकाणी विचारावं लागेल, जर कुणी तयार झाले तर ठीक, नाही तर मग काहीतरी जुगाड करावं लागेल घरी. त्यानंतर हिचं हेअर कट करायचं आहे, कारण भरपूर घाम येतो तिला, त्यामुळे विचार करते की थोडं थोडं कट करून घ्यावं. कारण दोन ऑप्शन ठेवले आहेत स्कूलवाल्याने, एकतर बेल्ट किंवा रिबन. सो ठीक आहे, हो. सो बघू आता. रिबनचं मी थोडंसं सेकंड ऑप्शन ठेवलेलं आहे यासाठी की रोज मग ते बांधून द्यावे लागतात आणि आत्तापासून केस बांधून देणे म्हणजे थोडंसं त्याचं जे व्हॉल्यूम आहे केसांचं कमी होत जातं मग दिवसेंदिवस. सो त्यामुळे बघू आता काय करायचं आहे. थोडेफार कट करेन जेणेकरून दोन्ही ऑप्शन ठेवता येतील अशा पद्धतीचे कट करून घेते. म्हणजे रँडमली रिबन जरी बांधायचं काम पडलं तरी बांधता येईल आणि बेल्ट जरी लावायचं काम पडलं तरी लावता येईल अशा पद्धतीने. आईला असं असं करायचं आहे असं. तिचे कपडे देऊन झाले फिटिंगला. त्यानंतर लगेच घरी आलो आम्ही, कॅपेलोला नाही गेलो कारण पाऊस सुरू झाला. आत्ता निघालो आम्ही अजयसोबत. बघू आता डायरेक्ट कॅपेलोला जाणं होतं की बाकी काही सामान घेणं होतं. सो जे पण काही अपडेटेड लॉग तो तुम्हाला माहीत होईलच. आणि मला लिटरली झोप येत आहे आता, कारण आज दिवसभर शूट झालेला आहे, त्यामुळे आज आरामच नाही करणार. सो आता असं रिलॅक्स होऊन गाडीत बसले, त्यामुळे आता झोप लागते. जे प्रेसचे कपडे पिकअप करायला गेलं इथं आता जवळपास जे जे आहे ते सगळं माहीत करणं सुरू आहे हळूहळू, काय काय आहे ते, कारण नवीन प्रेसवालं, नवीन दूधवालं, सगळे हळूहळू ते आहेत. चला शॅम्पू
नाही, जसं paraben free shampoo conditioner, sulphate free paraben free shampoo conditioner
baby shampoo नाही का?
बेबी शॅम्पूच नाही,
नॉर्मल कुठला आहे मग? हे नॉर्मल आहे ना?
माइल्ड शॅम्पू कंडिशनर, माइल्ड आहे.
ठीक आहे.
डोकं नाही हलवू, उचलायचं नाही डोकं, हे काऊन ठेव? ओपन ठेवणार असे ठेवू का?
काय
शॉर्ट थोडं बॅक साईडने, फ्रंट शॉर्ट.
बॅक साईडने शॉर्ट करायचे आहेत. हां, मुलासारखे दिसताय. बस, चला. कुठं? चल.
थांब.
बस, हात पकड.
अच्छा, बाऊल नाही वाटत. हा
माग ना, देईल ना.
बाऊल आहे, बाऊल द्या बरं. ते पूर्ण संपवायचं आहे. पोळी पोळी पूर्ण संपवायची आहे.